नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, मी आहे जामगा खंडाळ या ठिकाणी आणि आता आमच्या इथे उडीद हे जवळपास 1.5 एकरमध्ये होतं आणि ते मुरुमच्या एका गटाकडून किंवा एका ग्रुपकडून ते त्यांना आम्ही गुत्त दिलं होतं. तर ते हे सर्व खूप लांबून हे सर्व गटरे डोक्यावरती वाहून आणत आहेत आणि ते अगदी आमच्या ओढ्याच्या बाजूला हे थोडंसं घट्ट रान आहे आणि इथून अगदी पलीकडे आम्ही ते घेऊन जाऊ शकतो. आणि कधी काळी जर या ठिकाणी ट्रॅक्टर आले तर महिना 2 महिना तर त्यानंतर रास करूया असं आमचं ठरलं होतं, म्हणून आम्ही ते सर्व उडीद आहे ते ह्या ठिकाणी एकत्र जमा करीत आहोत. तर 1.5 एकर हे रान आहे आणि या 1.5 एकर रानामध्ये हे सर्व उडीद गोळा केलं गेलं आहे आणि एकत्र गोळा करून ह्या ठिकाणी ढीग तयार होतोय आणि ह्या ठिकाणी आम्ही याला पांघरलेलं आहे. आता हे ढीग खूप लांब आहे, शेतामधून खूप लांबून हे ढीग आणत आहेत सर्व मजूर हे, त्यामुळे आणि पाऊस येतोय त्यामुळे याला वरून झाकून ठेवलेलं आहे. अधूनमधून पावसाच्या सरी येत आहेत त्याच्यामुळे झाकलेलं आहे आता. आणि ते तो ढीग आला की पुन्हा या ठिकाणी आम्ही टाकतो, हे पुन्हा उघडतो आणि टाकतो, तोपर्यंत त्याला झाकलेला आहे. जर अचानक मोठा पाऊस जर आला तर खूप मोठं नुकसान देखील होऊ शकतं. तर पावसाचा काही भरोसा नाही आहे, कारण ह्या वर्षी पाऊस खूप झाला आहे आणि पाऊस कधी पडेल ह्याची काही गॅरंटी नाही, कारण असेच भिगून मुगाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आता हे आपलं आहे उडीद, तर हे उडीद भिजू नये, खराब होऊ नये याची आम्ही काळजी घेतोय. आणि आता हे मजूर खूप लांबून हे सर्व जे उडीद आहे हे एका फाट्यामध्ये बांधून असं गटर करून ते डोक्यावरती वाहून आणत आहे, तुम्ही हे बघू शकताय. आणि इथं बाजूला आहे आपलं हे कांद्याचं रोप आहे बाजूला. आता हे कांद्याचं रोप जवळपास 32 वाफे आहेत, हे सर्व तयार झालेलं आहे, त्याची पण आपल्याला लावण करायची आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे वरतून एक फाट झाकलेला आहे, टेम्पररी आपण याचं प्रोटेक्शन म्हणून केलेलं आहे. आता तिकडून आता हे उडीद डोक्यावरती आणलेलं आहे म्हणून हे आता हे पुन्हा आम्ही काढतोय, पाऊस गेलेला आहे. आता अशा प्रकारे हे आम्ही आता भणीम किंवा अमरावती औरंगाबाद ह्या साईडला त्याला गंजी म्हणतात, अशा प्रकारे ढीग जे गोळा करतो त्याला गंजी असं म्हणतात. तर हे अशी भणीम आम्ही या ठिकाणी रचत आहोत. आता ह्या ठिकाणी मशीन कधी आणि केव्हा येईल याची काही गॅरंटी नाही, कारण वड्याचा हा बाग आहे, वड्याच्या इकडून मशीन येत नाहीये, कारण आजूबाजूला सर्व पिकं आहेत आणि कुठलेही शेतकरी आपल्या पिकामधून ट्रॅक्टर किंवा जे मशीन जे रास करणारे मशीन आहे ते जाऊ देणार नाहीत.
तर आता आम्ही असं ठरवलं आहे की या ठिकाणी फक्त आता हे जे उडीद आहे हे फक्त एका ठिकाणी हे <coughs> गोळा करून ठेवायचं आणि जेव्हा कधी सर्व लोकांच्या पिकांच्या राशी होतील तेव्हाच ही राशीची मशीन ह्या ठिकाणी आणायची आणि ह्या उडदाची रास करून घ्यायची, असं आम्ही ठरवलं आहे. तर मी आता या ढिगाच्या वर थांबलोय, कारण माणसं कमी आहेत, जवळपास 15 ते 16 माणसं आहेत. परंतु 1.5 एकर आणि त्यांनी सर्व काही एकत्र म्हणजे मुरुमचा तांडा जो आहे तर तिथली हे सर्व मोठा हा ग्रुप आहे, तर त्यांच्याकडेच हे गुत्त दिलं आहे आणि हे सर्व खूपच फास्ट वेगाने काम करतात. यांची खूप मोठी साखळी आहे. हे बघ, खूप लांबून ते आणत आहेत. तर ते सुरुवातीला ह्यासाठी तयार नव्हते, परंतु खरोखर त्यांचा आभार मानला पाहिजे की ते अशा प्रकारे चांगल्या प्रकारचं सहकार्य करतायत. ते सुरुवातीला बोलले की ज्या ठिकाणी तुमचं शेत आहे तर मी त्या ठिकाणीच तिथे गोळा करून देणार, परंतु त्यांना आम्ही थोडीशी रिक्वेस्ट केली आणि थोडेसे एक्स्ट्रा पैसे देण्याचे कबूल केलं, तेव्हा हे लोक तयार झाले आणि खूप लांबून ते हे सर्व ढीग अगदी ह्या वडाच्या बाजूला एका चांगल्या पक्क्या किंवा थोड्याशा घट्ट अशा रानामध्ये हे आणून ह्या ठिकाणी या बंदरावरती जमा करत आहेत. तर नंतर कधी मशीन तेव्हा आम्ही याचा रास करू शकतो. तर अशा प्रकारे हा ढीग आता हळूहळू आपला जमा होतोय. सोयाबीन तर सध्याला चांगला आहे आपलं, सॉरी हा आहे उडीद सध्याला चांगला आहे. <coughs> बघूया आता हळूहळू सर्व हा ढीग एकत्र येतोय. आणि माझी पण तब्येत ठीक नाही, खोकल्याने खूप मला जाम केला आहे. आणि अशा प्रकारे हे ढीग आणि आणत आहेत आणि आम्ही देखील घरचे लोक येथे मदत आम्ही करत आहोत. आणि पप्पू हा ढीग आणत आहे, त्यांना हेल्प करत आहे. त्यांचे खूप लांबपर्यंत असे लोक असे मध्ये साखळी आहेत, एकमेकाला असं ते देत आहेत. मला तिकडून समोरून कॅमेरा मारता नाही आला, आता मी इकडे थांबलोय. आणि हा जो प्रत्येक जे हे जे बांधार जो जे गटर आहे किंवा जे उडीद ते घेऊन येत आहेत डोक्यावरून, ते सर्व हे सोडून मी या ठिकाणी आपल्या ह्या ठिकाणी ह्या भरणीवरती मी व्यवस्थितपणे मांडित आहे. कारण मला पण काही सवय नाही, परंतु मी प्रयत्न करतो, कुठलंही काम करण्याचा प्रयत्न करतो. भणीम असो किंवा हे गोळा करणं असो, मूग गोळा करणं असो, रास करणं असो किंवा कांद्याची लावण असो, कुठलंही काम असेल तर मी कुठलंही काम करायला तयार असतो. कुठलंच मी कधीच कामाला मी नाही म्हणत नाही. मी पहिल्यापासूनच काम करत आलो आहे. आणि मी जेव्हा कॉलेज करायचो तेव्हा सुट्टीला गावाकडे आलो की अशा प्रकारचे मी कामं करायचो शेतीमधले, <coughs> नांगर, कुळव, कांदे विकणे, भाजीपाला विकणे, बाजूला इथं मुरुमची बाजारपेठ आहे त्या ठिकाणी देखील जाऊन मी असे कामं करायचो. तर मित्र हो, आता बघा दुसरा एक आला. हे त्याने खूप असं गच्च असं बांधलेलं आहे हे गटर. आता हे सोडणं थोडंसं अवघड आहे, तर मी कारण आपल्याकडे याचे फाट फार कमी होते. ते जे लुगड्याचे फाट आहेत तर त्यापासून हे ह्याला आपण चवाळ असं म्हणतात की त्या चवाळामध्ये हे सर्व जे उडीद आहे ते एकत्र गोळा करून त्याला एखाद्या गट्ट्याप्रमाणे ते बांधतात आणि डोक्यावरून ते वाहून आणतात. तर हे खूप जड असतं, उडीद फार जड असतं. तर अशा प्रकारे ते आणून इथं टाकतात आणि मी आपलं त्याला फोडून या ठिकाणी एकत्र सर्व हे जे आहे शिस्तीने सर्व मांडतोय. आता हा ढीग खूप उंच होणार आहे, जवळपास जवळपास 15 फुटापर्यंत हा ढीग उंच होऊ शकतो. तर आता हे मी आता हळूहळू लावतोय, कारण सपाटी तर माणसं खूपच कमी आहेत आणि ते सुद्धा ते सुरुवातीला तयार नव्हते हे करायला. त्यांना खूप रिक्वेस्ट केल्याच्या नंतर ते हे तयार झालेले आहेत. तर किशोर चव्हाण नावाचे त्यांचे प्रमुख आहेत या ग्रुपचे लीडर. मुरुमचा तांडा त्या ठिकाणचे ते आहे, रहिवासी आहेत. तर त्यांनीच हे सर्व अतिशय चांगल्या प्रकारे काम करून घेत आहेत आपल्या मजुराकडून आणि आम्ही देखील या ठिकाणी काम करून त्यांना सहकार्य करतोय. कारण ह्यामध्ये खूप लक्ष घालावं लागतं, कारण मजुरांना सांगितलं तर ते कसंही कुठेही तिकडे तिकडे फेकू शकतात किंवा एका ठिकाणी शिस्तबद्धपणे जसं तर मी मांडणी करतोय तसं ते मांडणी करू शकत नाही. तेव्हा आपल्याच एखाद्या व्यक्तीला, घरच्या व्यक्तीला ह्या ठिकाणी थांबून शिस्तबद्धपणे त्यांना सर्व सहकार्य हे करावं लागतं. त्यांना पाणी देणे, त्या सर्व मजुरांना पाणी, चहा वगैरे जे काही आहे ते त्यांना सहकार्य करणं आणि बाकी जे आहे त्यांना फाट वगैरे, हे जे चवाळ आहे, चवाळ म्हणजे हे फाट जे आहेत लुगड्याचे फाट, ते करून देणं, त्यांना जास्तीत जास्त ते फाट करून देणं. असं सध्याला आमच्याकडे तर संख्या फारच कमी आहे, त्यामुळे मी त्याला फारच कमी फाट दिले होते. कमीत कमी मोजून 5 ते 6 फाट होते, त्यामुळे खूप मोठी अडचण निर्माण झाली होती हे सर्व डोक्यावरून तितक्या लांबून आणायचा आणि त्यांच्या जर थोडी जरा चिडचिड पण झाली होती. तर असं हे काम तर होत अतिशय वेगाने फटाफट हे सर्व <clears throat> चवाळ्यामध्ये सर्व हे गटरे बांधून ते आणत आहेत आणि मला पण खूप त्रास होते माझे पण आता अगदी हातपाय दुखायला लागले मला हे थांबून बराच वेळ ह्याच्यावरती मी थांबलो आहे आणि माझ्या हाताला वगैरे बरंच काय असं ओरबडलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला पण हे थोडंसं इन्फेक्शन झालेलं आहे, कारण मी 4 ते 5 दिवस सतत मुगाच्या राशी <coughs> करतोय आणि उडदाच्या राशी वगैरे असे चालू आहे. तर हे मी करतोय. मग त्याच्यामध्ये तोटा आणि फायदा मी बघत नाही आहे, कारण ही वाड वडिलापासून शेती आहे आणि ती शेती करण्याचा मला छंद आहे, म्हणून मी हे आवडीने करतोय. आणि तेवढंच मला दैवयोगाने मला सर्व काही गोष्टीचं सहकार्य होत आहे आणि प्रत्येक ठिकाणातून मला आर्थिक देखील सहकार्य होत आहे किंवा उदारपाता देखील सर्व काही मॅनेज होत आहे, त्यामुळे मी हे सर्व करू शकतो. कारण ह्याचं बजेट खूप मोठं आहे.
जवळपास ही 7 एकर शेती आहे, रान आहे. काही रान हे एक रान एक जे एकर आहे ते थोडंसं खूपच म्हणजे दलदलीचं आहे, त्या ठिकाणी सतत पाणी थांबत असतं. तर ते रान सोडलं तर 6 एकर रान हे करण्याचा प्रयत्न करतोय मी. हे बघा काय आता कामगार या ठिकाणी सर्व पाणी पिण्यासाठी बसलेले आहेत, थोडेसे आराम करतायत, कारण खूप लांबचं अंतर आहे, थकलेले आहेत ते, तेही कंटाळा करतायत, कारण अशा प्रकारचं लांबचं अंतर हे त्यांना क्वचितच अशा प्रकारचं काम त्यांना करायला मिळालं असेल. तर आता एवढा अर्धा ढीग जमलेला आहे, अजून अर्धा ढीग आहे. भणीम खूप उंच होणार आहे मित्रांनो. हे बघा, हे सर्व कांद्याचं हे बी टाकलं होतं, बीचं पंचगंगा हे आपलं कांद्याचं बी आहे, त्याच्यावर देखील स्पेशल व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया. तर हे पंचगंगाचं बी हे शेतकऱ्यांच्या पसंतीचं आहे, माझ्या देखील आवडीचं आहे. आता कांदा अतिशय गोल तयार होतो, खूपच चविष्ट देखील असतो हा. या ठिकाणी हे बैल बाजूला आहेत आणि आमचा भाऊ त्या ठिकाणी बैलांकडे गेलेला आहे, त्या बैलांना थोडंसं आता पाणी वगैरे पाजवेल. आणि ह्या ठिकाणी बसलेले शारू मावशी आणि बाजूला इकडे तुम्ही बघू शकताय, ते बाजूला समोर इथं कोप आहे आणि हा गोटा आहे. या ठिकाणीच ही जनावरं बांधतात, हे बैल, हे गाय किंवा खोंड वगैरे असे अनेक जनावरं इथे बांधतात. आणि पुन्हा एकदा पावसाचा सावट तयार झालेला आहे, त्यामुळे लगबगीने हे सर्व शेतमजूर अतिशय वेगाने येत आहेत, काम करत आहेत. त्याच्यामुळे <coughs> त्यांनाही काळजी आहे की अंगावर किंवा हे गुत्त घेतलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना हे काम लवकरच संपवायचं आहे. आणि मला असं वाटतं की पाऊस येण्याच्या अगोदर हे सर्व काम लवकर संपायला पाहिजे. आता मी थोडा थकलोय, खाली आलोय, पुन्हा पप्पू वरती गेलेला आहे आणि तो जरा व्यवस्थित मांडण्याचा प्रयत्न करतोय. मला तेवढं नाही जमत, मी माझ्या पद्धतीने जे काय आहेत मी त्याला विचारूनच काय गोष्टी करतो, प्रयत्न करतो लावण्याचा. हे बघा, हे डोक्यावर वाहून आणताना खूप मेहनतीचं काम आहे, खूप कष्टाचं काम आहे अतिशय. आणि त्यात ऊन देखील एवढं कडक पडलं आहे की अक्षरशः घाम चाललाय, शरीरामधून घाम होतोय आणि मध्येच पाऊस देखील पडतोय, असंही आहे. किती मोठी अडचण आहे या गोष्टीमध्ये बघा. तर ह्या महिला अतिशय कष्टाचं काम करतात, अतिशय थकलेल्या आहेत महिला या काम करून. तर अशा प्रकारे हे सर्व वडीत लावत हळूहळू हा ढीग वाढत चाललेला आहे आणि कधी ऊन कधी सावली, तर याचाही खेळ या ठिकाणी होतोय.
मित्र हो, तुम्हाला आमचा हा ब्लॉग कसा वाटला? जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असल्यास या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा प्रत्येक आमचा ब्लॉग बघता येईल. मित्र हो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा आणि लाईफमध्ये नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you, bye.